नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत आपल्याला C I P class improvement plan प्रत्येक वर्गाचा आपल्याला विषयानुसार तयार करायचा आहे आपल्याला. आता आज या व्हिडिओमध्ये आपण का class improvement plan विषय गणित हा बघणार आहे. आता बघा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार एन ई पी दोन हजार वीसनुसार class improvement plan आपल्याला तयार करायचा आहे. आता हा सी आय पी, याला शॉर्ट फॉर्ममध्ये सी आय पी म्हणतात. आता सी आय पी म्हणजे काय हे बघूया आपण. म्हणजे वर्गातील विद्यार्थ्यांच्या एकंदर शैक्षणिक प्रगतीसाठी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी तयार केलेली एक संपूर्ण योजना आहे. ही योजना शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि शाळा प्रशासन यांच्या सहकार्याने तयार केली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजानुसार अध्यापन पद्धतीमध्ये सुधारणा करणे, त्यांना व्यक्तिगतरित्या मदत करणे आणि वर्गाची एकूण शैक्षणिक कामगिरी उंचावणे हा class improvement plan चा मुख्य उद्देश आहे. या अंतर्गत आपल्याला class improvement plan ची रचना आपल्याला करायची आहे. आता ही विषय गणित अंतर्गत संख्याज्ञानमध्ये आपल्याला class improvement plan कसा काय तयार करायचा आहे हे आपण इथे प्रत्यक्ष जाणून घेणार आहे. बघा, आता मी इथे जमा केलेला आहे class improvement plan. बघा इथे बघा, आता इथे झूम करतो थोडंसं. बघा, आता मागे तुम्ही म्हणजे यावर अजून दोन व्हिडिओ तयार केलेले आहे इंग्रजीचे मी, जे स्किल आहेत रायटिंग अँड रीडिंग यावर class improvement plan तयार केलेला आहे आणि त्याच आधारावर आपल्याला इथे या गणित विषयाचा सुद्धा तयार करायचा आहे. बघा, कॉलम एकच आहे, ढाचा एकच आहे, फक्त याच्यामध्ये तुमचे क्षेत्र बदललेले आहे आणि त्या अंतर्गत येणारं जे वर्णन आहे ते बदललेलं आहे. बघा, आता इथे अनुक्रमांक घेतलेला आहे, वर्ग घेतलेला आहे आणि इथे विद्यार्थ्यांचे जे विषय आहे ते इथे विद्यार्थ्यांचे विषय घेतलेले आहे, क्षेत्र घेतलेलं आहे, सध्याची जे स्थिती आहे विद्यार्थ्यांची ॲक्च्युअल पोझिशन आपल्याला तीच ठरवायची, ॲक्च्युअल पोझिशन काय आहे आपल्याला ती ठरवायची आहे आणि उद्दिष्टे, मग आपल्याला कोणती उद्दिष्ट गाठायचं, अंतिम उद्दिष्ट काय आहे ते इथे लिहायचं आहे. त्या अंतर्गत तुम्हाला उपाययोजना कोणती करायची आहे ते इथे लेखन करायचं आहे. शैक्षणिक साधने कोणती वापरणार आहे ते इथे लेखन करायचं आहे. सुलभ कोण असणार आहे म्हणजे या विद्यार्थ्यांची जी तयारी आहे ती कोण करून घेणार आहे. मापन आणि मूल्यमापन तुम्ही कोणत्या पद्धतीने करणार आहे, याकरता कालावधी किती आहे आणि निष्कर्ष शेवटी त्या विद्यार्थ्याला तुम्ही शिकवल्यानंतर, त्याचं उपचारात्मक अध्यापन केल्यानंतर, तुम्ही कृती आराखडा तयार केल्यानंतर तो विद्यार्थी कोणत्या स्तरापर्यंत पोहोचला आहे, कुठंपर्यंत पोहोचला आहे आपल्याला निश्चित करायचं आहे. एकंदर पाहता त्या विद्यार्थ्यांचं त्या विषयातलं, त्या क्षेत्रातलं एक जन्मकुंडलीच आपण एक तयार करणार आहे. आता बघा, इथे मी तयार केलेला एक कृती आराखडा तुम्हाला इथे दाखवतो. बघा, आता इथे वर्ग तिसरा आहे. बघा, वर्ग तिसऱ्यामध्ये एक विद्यार्थी आहे. बघा, आता याच्यामध्ये मी संख्याज्ञान, बघा संख्याज्ञान घेतलं आहे, म्हणजे अनुक्रमांक वर्ग, विद्यार्थ्याचे नाव लिहिले आहे, विषय गणित घेतलं, संख्याज्ञान घेतलं आहे. बघा, संख्याज्ञान घेतलं आहे आणि सध्याची स्थिती काय आहे, म्हणजे आता पहा याच्यामध्ये मी वापर कसा केला, हे सध्याची स्थिती कुठून काढली आहे, जे बी आर सी लेवलवरचे जे साधन व्यक्ती आले होते त्यांनी जे अधिकारी वर्ग आला होता त्यांनी काय केलं की माझ्या वर्गाची स्तर निश्चिती केली. त्या स्तर निश्चितीनुसार मी त्याची सध्याची स्थिती इथे घेतलेली आहे. बघा, विषय गणित संख्याज्ञान क्षेत्रामध्ये तो इथे आहे, एकवीस ते पन्नासपर्यंतची एकवीस ते पन्नासपर्यंतची संख्या नामे क्रमाने म्हणतो इथपर्यंत आहे. आणि मला अंतिम उद्दिष्ट काय आहे बघा, इथे अंतिम उद्दिष्ट काय आहे की शून्य ते पन्नासपर्यंत संख्या नामे अक्षरी लिहितो, हे अंतिम उद्दिष्ट आहे. बघा, मला हे अंतिम उद्दिष्ट गाठणे आहे आणि उपाययोजना काय करणार आहे, मी कृती आराखडा तयार करणार आहे. कृती आराखडा तयार करणार. बघा, तुम्ही विद्यार्थ्यांचं सध्याच्या स्थितीचं निदान केल्यानंतर तुम्हाला कृती आराखडा तयार करणे आवश्यक आहे. आता कृती आराखडा कसा तयार करायचा याची व्हिडिओ याच्या पहिले अपलोड झालेली आहे, याची लिंक तुम्हाला पाहिजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल, तुम्ही ते पाहून करू शकता. बघा, कृती आराखडा तयार करणार आहे. मग कृती आराखडा तयार करून आपण चुपचाप बसणार आहे का? नाही. मग उपचारात्मक अध्यापन आपण करणार आहे, जादा वर्गाचं आयोजन करणार आहे करणार आहे आपण. जादा वर्ग तुम्ही एक तास सुरुवातीला करू शकता किंवा एक तास नंतर करू शकता. तुमचं नियोजन ज्या प्रकारे तुमच्या मुख्याध्यापकाने नियोजन केलं, शाळेने नियोजन केलं, त्यानुसार तुम्हाला तो त्यांना उपचारात्मक अध्यापन करायचा आहे. शैक्षणिक साहित्य बघा, गणित साहित्यपेट्या आलेल्या आहेत, खूप सुंदर अशा साहित्यपेट्या आलेल्या आहेत. त्या साहित्यपेट्यामध्येच खूप सारं साहित्य आहे आणि ते मुबलक साहित्य आहे. आता बघा, सुलभक म्हणून इथे वर्ग शिक्षकाचा, प्रत्येक वर्गासाठी वर्ग शिक्षकाचा आहे. आता इथे मुख्याध्यापकाचं कार्य काय आहे की मुख्याध्यापकाला आता तुम्हाला जो शासन निर्णय आला होता निपुणचा, त्या अंतर्गत लिहिलेला का तुम्हाला वर्गाची जबाबदारी निश्चित करणे आवश्यक आहे. प्रत्येक मुख्याध्यापकाने नोटीस काढून त्या वर्गाची संबंधित शिक्षकाकडे जबाबदारी द्यायची आहे, निश्चित करणं आवश्यक आहे. आणि सुलभक आपण कोण राहणार, वर्ग शिक्षक. आता इथे मी मापन मूल्यमापन कोणत्या प्रकारे करणार आहे, स्तर निश्चिती करणार आहे, म्हणजे आपल्याला दर पंधरा दिवसांना स्तर निश्चिती करायचीच आहे आणि मग त्याची चाचणी वगैरे घ्यायची आहे आणि कालावधी हा तीन महिन्याचा राहणार आहे. आता इथे बघा, इथे आता गणित या क्षेत्रामध्ये बघा, वर्ग आता वर्ग हे तिसरी झाला, वर्ग चौथीचा. आता अशा प्रकारे तुम्ही आता पहिल्या म्हणजे दुसऱ्या वर्गाला तयार करू शकता. हां, पहिल्या वर्गाचं इथे कसं अशा प्रकारे तुम्ही जे निपुणचे इथे स्तर वापरू शकणार नाही, त्याला अध्ययन निष्पत्तीचा आधार घेऊन तुम्हाला कृती आपला class improvement plan तयार करावा लागेल. कारण की पहिल्या वर्गाला निपुणचं काहीच नाही आहे, कारण की ते पोराची एकदम सुरुवातच आहे, त्यामुळे निपुणचं त्यांना जास्त काही जोर देण्यात आलेला नाही आहे. परंतु त्यांचा आपल्याला class improvement plan पहिल्या वर्गापासून तयार करायचा आहे, तर यासाठी अध्ययन निष्पत्तीचा वापर तुम्हाला करायला लागेल. आता इथं बघा वर्ग तिसरीचा अशा प्रकारे घेतला मी. आता बघा इथे वर्ग चौथीचे, वर्ग चौथीचा, आता याच्यामध्ये काय झालं, मी दुसरा वर्ग सोडलेला आहे, कारण की दुसऱ्या वर्गात माझे सर्वच विद्यार्थी नुप निपुण आहे गणितामध्ये, त्यामुळे मी सोडलेला आहे. आता बघा इथे तिसरीपासून घेतलं, हां, आणि इथे मी दाखवणार आहे, ते दाखवायला हवे होते इथे. बघा आता इथे वर्ग चौथा घेतला. आता इथे ही मुलगी जी आहे तमन्ना तागडे, ही निपुण आहे. आता हिची सध्याची स्थिती काय आहे, जे आपल्याला क्षेत्र दिलं आहे संख्याज्ञान, त्यामध्ये जो अंतिम स्तर आहे शून्य ते पन्नासपर्यंत संख्या नामे अक्षरी लिहितो, हे तिने संख्याज्ञानमध्ये कंप्लीट केलेलं आहे. कारण की जो सध्याची स्थिती इथे वर्णन केलेली आहे, तिने अंतिम स्तर काढला आहे, मला उद्दिष्ट इथेच आहे, म्हणून इथे काही येणार नाही. बघा इकडे समोरचा कोरो कोरो सोडला आहे, म्हणजे निपुण विद्यार्थ्यांचा तुम्हाला इथे काही class improvement plan घ्यायचं नाही आहे. तो निपुण झाला आहे ना, तो निपुण झाला आहे, त्याला कोणत्याच प्रकारे आजार नाही आहे, मग त्याच्यावर इलाज करून काय फायदा. मग अशा विद्यार्थ्यांना आपल्याला वेगळं काही खाद्य द्यायचं आहे. म्हणजे आता तुम्ही सांगा, ह्या विद्यार्थी निपुण झाला, त्याला सोडून द्याल का? त्याला जे मटेरियल पाहिजे, त्याची भूक ज्या प्रमाणात आहे त्याला खाद्य पुरवणं आवश्यक आहे. तर याकरतासुद्धा आपल्याला वेगळ्या प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारची प्लॅनिंग करायचं आहे, वेगळ्या प्रकारचं आपल्याला नियोजन करायचं आहे ह्या विद्यार्थ्याला आपल्याला विशेष गोष्टी देण्याकरता. कारण का विद्यार्थी हुशार आहे, तो या क्षेत्रामध्ये निपुण झाला, त्याला वेगळ्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ट्रीटमेंट द्यायची आहे. संकेत तागडे, तोही विद्यार्थी निपुणच आहे. आता बघा हे झालं संख्याज्ञानवर. आता हे कसं, हे एक उदाहरण दाखल तुम्हाला सांगणार आहे मी, हे उदाहरण दाखल सांगतो. आता जे पोरं निपुण आहे त्याच्याकरता आपल्याला वेगळा असा प्लॅन तयार करायला लागणार आहे, कारण की त्यांना आपण या अप्रगत पोरं जे आहे किंवा इतर जे स्तरामध्ये मागे राहिले ह्या पोरासोबत आपल्याला त्यांना शिक्षण द्यायचं नाही आहे. त्यांच्या त्यांनाकरता वेगळं आपल्याला आराखडे तयार करणारा लागणार आहे, त्याच्याकरता class improvement पण आपल्याला वेगळा तयार करणार लागणार आहे. आता बघा निधी वागदरे, आता हे संख्याज्ञानावर झालं. आता संख्यावरील क्रिया बघा, दोन क्षेत्र आहे ना इथे, संख्याज्ञान आणि संख्या, आणि संख्यावरील क्रियामध्ये सुद्धा आपल्याला हेच करायचं आहे. बघा ढाचा तोच आहे, फक्त इथे क्षेत्र बदललं आहे, संख्यावरील क्रिया आणि त्यातलं जे वर्णन आहे स्तरानुसार ते वर्णन बघा बदललेलं आहे. शून्य ते नऊपर्यंतच्या संख्याची मूर्त संख्याची मूर्त वस्तूचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेचे शाब्दिक उदाहरणे सोडवतो. ही ती ह्या कंडिशनमध्ये आहे सध्यामध्ये. आता मला तिला अंतिम स्तर कुठे न्यायचं बघा, काय म्हणते अंतिम स्तरमध्ये, म्हणजे उद्दिष्ट काय माझं, नव्याण्णवपर्यंतच्या संख्या संख्याचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीची शाब्दिक उदाहरणं सोडवतो. हे माझं काय आहे, अंतिम उद्दिष्ट आहे. मला अंतिम उद्दिष्टापर्यंत न्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आणि जे उपाययोजना त्याच आहे, कृती आराखडा तयार करणारच आहे मी, उपचारात्मक अध्यापन घेणारच आहे, जादा वर्ग आयोजन करणार आहे, शैक्षणिक साहित्य इथे वापरणारच आहे साहित्यपेटीमधले, सुलभ इथे वर्ग शिक्षक राहणार आहे, स्तर निश्चिती मला करावी लागणारच आहे, साप्ताहिक साप्ताहिक चाचण्या घ्याव्या लागणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला इथे गणित विषयाचा जो class improvement plan आपल्याला करतात. आता जे निपुण विद्यार्थी आहे बघा, निपुण विद्यार्थी आहे याच्याकरता समोरच्या व्हिडिओमध्ये कारण की याच्यामध्ये आपल्याला काय काय याच्या पहिल्याचा व्हिडिओ आपण पाहिलेला होता, मध्यम स्तर, हां म्हणजे हे पूर्व कमी स्तर आहे, मध्यम स्तर आहे आणि सर्वात मोठा स्तर आहे. त्या अंतर्गत आपल्याला तीन प्रकारे विद्यार्थ्याचं काय करावं लागणार आहे, आपल्याला डिवायडेशन केलेलं आहे. याच्या पहिले मी वर्णन केलेलं आहे. जो पहिला जो व्हिडिओ दिला आहे त्या पहिल्या व्हिडिओमध्ये वर्गाची जी सध्याची स्थिती काय आहे त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, वर्णन करायचं आहे. म्हणजे आपल्याला विद्यार्थी कोणत्या याच्यामध्ये आहे असे गट तयार करायचे आपल्याला. म्हणजे कसे गट करायचे आहे, उच्च प्रगतशील, मध्यम प्रगतशील आणि मागे पडलेले विद्यार्थी, अशा प्रकारचे आपल्याला गट तयार करायचे आहे. उच्च प्रगतशील म्हणजे जे पूर्ण निपुण आहे ते उच्च प्रगतशील प्रगतशील झाले, त्यांना वेगळ्या आपल्याला ट्रीटमेंट द्यायचं आहे, वेगळ्या आपल्याला त्यांना खाद्य द्यायचं आहे, वेगळ्या प्रकारे शिकवायचं आहे. मध्यम प्रगतशील जे विद्यार्थी आहे त्यांना आपल्याला क्षेत्रानुसार शिकवायचं आहे आणि जे एकदम मागे पडलेले विद्यार्थी आहे त्यांना आपल्याला क्षेत्रानुसार शिकवायचे आहे. आणि जे उच्च प्रगतशील जे विद्यार्थी आहे असे आपल्याला गट करायचे आहे, उच्च प्रगतशील, मध्यम प्रगतशील आणि मागे पडलेले, विशेष लक्ष हवे असलेले विद्यार्थी, अशा प्रकारे आपल्याला गट तयार करायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला इथे त्याचं प्लॅनिंग तयार करायचं आहे. आता जे पूर्व निपुण आहे त्याच्याकरता आपल्याला इथे वेगळं प्लॅनिंग तयार करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया हे स्तर घेऊन तुम्ही त्यांचं काय करू शकता, class improvement plan तयार करू शकता. आता माझ्या इथे कसं विद्यार्थी कमी आहे त्यामुळे मी एकातच बसलो. तुमच्या इथं दहा दहा वीस वीस विद्यार्थी असेल तुम्हाला इथे वेगळ्या प्रकारे तयार करायचं आहे. ढाच्यासारखाच आहे, प्रत्येक क्लास इम्प्रूव्हमेंट प्लॅनचा ढाच्यासारखाच आहे. आता हे मी क्षेत्र घेतले आहे, हे निपुण अंतर्गत आपल्याला जे क्षेत्र दिले त्यामधले क्षेत्र घेतले आहे. सध्याची स्थिती मी वर्णन इथे केलेली आहे, ते निपुणमध्ये जे स्तर दिले आहे त्या स्तरामध्ये जे वर्णन आहे तेच वर्णन इथे वापरलेलं आहे. म्हणजे याच्यापूर्वी माझ्या येथे जे साधन व्यक्ती आले, जे अधिकारी आले त्यांनी विजिट मारले तेव्हा त्यांनी काय केलं होतं, क्षेत्र निश्चिती केली होती आणि त्यानुसारच मी इथे ते क्षेत्र घेतले आहे. तर मित्रांनो, आपल्याला ह्या मार्गदर्शनपर व्हिडिओचा खूपच फायदा होईल. अशा प्रकारे आपल्याला तयार करता येईल. आणि असाच तयार करा म्हणून माझा आग्रह नाही, मी फक्त एक इथे तुम्हाला इथे सांगितलं की अशा प्रकारे तयार कराल. कारण की कसं आहे माहिती आहे की प्रत्येक जे तपासणारी व्यक्ती आहे त्यांची वेगवेगळे विचार असतात, वेगवेगळे त्यांचा बुद्ध्यांक असते, त्यानुसार तुम्हाला ते वेगवेगळे सांगतात. त्यानुसार तुम्हाला पर्यवेक्षक अधिकाऱ्यांनी जे म्हटलं त्यानुसार तयार करा. पण सहजा आता मी खूप पुस्तकाचा अभ्यास करून, म्हणजे मी काही काही पुस्तक पाहिले, नेटवर सर्च केलं, चॅट जी पी टीला विचारलं, जेमिनीला विचारलं, त्यानुसार मी हे सर्व संकलित करून हा class improvement plan ढाचा तयार केला आणि नक्कीच अतिशय उपयुक्त होईल. तुम्ही कोणत्याही अधिकाऱ्याला दाखवा, कोणत्याही विषय तज्ज्ञाला दाखवा, तर त्यांना हा आवडेलच, कारण की याच्या प्रकारे सर्व इत्यंभूत मुद्दे घेतले जातात. मित्रांनो, ही माहिती आपल्यातच सीमित ठेवू नका, आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.